त्यांचा शिष्य परिवार आणि ते सर्व काही सांभाळतील.
फोन आला
मी या निमित्तानं पंचकृष्ण प्रबोधन मंडळ तालुका इगतपुरी अध्यक्ष या नात्याने तसेच सर्वज्ञ वासनिक मंडळाचा नाशिक जिल्हा अध्यक्ष दत्तू पाटील कापसे त्यांच्या कार्याला त्यांनी जी ठेवलेली व्यवस्था इथून पुढेही अशी आल्या गेल्याची सर्वांची सेवा घडो हीच मी परब्रह्म परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. पुढील वाटचालीसाठी त्यांना आणखीन काही बळ येवो आणि त्यांच्या कामाची पावती म्हणून त्यांना मी त्यांच्या कामानिमित्त भगवान श्री चक्रधर स्वामींनी आमच्या आईंना तसेच सायराज बाबांना त्यांच्या परिवाराला उदंड आयुष्य देव. तसेच आमचे पूनमताई गुहाड माहिती नव्हतं, त्यांची बहीणसुद्धा इकडं अनुसरलेली, तिचासुद्धा सांभाळ त्यांनी केला आहे. एक आनंदाची गोष्ट आहे. तसेच या सर्व गोष्टीचा सर्व याला उजाळा म्हणून कैवल्यवासी बापू अण्णा सुकेनकर या परिवारातून जुनी काही जी भेट झाली, आधी तर आईने मला ओळखलंच नाही. लय काहीतरी टायमाला आईने सांगितलं, तुका दत्तू आहे का काय? म्हणलं आई हा. तर खूप काही आनंद वाटला. धन्यवाद, दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.